सिद्धि सदन गज बदन विनायक कृपा सिंधु सुंदर सब नायक. सिद्धि सदन गज बदन विनायक कृपा सिंधु सुंदर सब नायक. मोदक प्रिय मुद मंगलदाता मोदक प्रिय.
आज काय झालं होतं माहिती आहे? जागच नाही आली, लेट झाले उठायला आणि प्रीतीचा क्लास होता. मग काय, असा हा शॉर्टकट मारलाय ब्रेकफास्टमध्ये. केलॉगचे कॉर्नफ्लेक्स घेतलेत, खूप सारे ड्रायफ्रूट्स, खजूर या सीड्स आणि वरून मध, दूध आणि केळ.
मी आज बासुंदी बनवणार आहे.
नको बासुंदी, उकडीचे मोदक बनवते ना मी.
हा.
दोन दोन गोड कशाला. मी लगेच कामाला लागते.
ठीक आहे.
मस्त साडी वगैरे नेसते, छान फेस्टिवल व्हाईब्स क्रिएट करते. हा, आणि उकडीच्या मोदकांचं ना एक नवीन पीठ आणलंय मी आता चेंज करून.
ओके.
हे बघा, सारिका सारिकाज क्रिएशन म्हणून चॅनल आहे, ती माझी मैत्रीण आहे सारिका, तर तिच्या व्हिडिओमध्ये हे मी पाहिलं होतं, म्हणून मग मी हे ऑर्डर केले. बघूया कसे बनतात मोदक याचे. साडी नाही साडी नाही करून केवढ्या गडबडीनं मी या दोन साड्या घेऊन आली आहे, पण पिकोफॉलला दिलेल्याच नाही आहेत. हे बघा, ग्रे आणि रेड. बऱ्याच जणींना ही साडी आवडली त्या दिवशी, तर विचार करते माझ्याकडे ना एक ऑलरेडी डिझाईन केलेला, म्हणजे आपण काय बोलतो त्याला, वर्क केलेला ब्लाऊज आहे, तर तो आरामात याच्यावरती जाईल. मला याच्यावरचा ब्लाऊज शिवायची काहीच गरज नाहीये. तर मी या साड्या पिकोफॉलला देतेय आणि याचा पण मी नंतर स्टिच करेन. बघूया की आता जस्ट पिकोफॉलला देतेय. तर ही एकदम सॉफ्ट आहे, ही पण सॉफ्टच आहे, पण हिच्यापेक्षा पण ही सॉफ्ट आहे. बरं, ही एकतीसशे पन्नास रुपयाला, एकतीसशे चाळीस रुपयाला आम्हाला दिली आहे. आणि जरी हि-, हिच्यावरती साडेपाच प्राइस लिहिलेली असेल आणि त्यांची सेलिंग प्राइस तीन हजार तीनशे लिहिलेली असली तरी सुद्धा ही सत्तावीसशे पन्नास रुपयाला दिली आहे. आणि एकदम छान आहे. याचा, अ, पदर आहे ना, हे बघा, ब्लाऊज पण पिंक, पल्लू पण पिंक आहे. ही तुम्हाला मी उद्या नेसल्यावर दिसेलच. हिला मी काय करणार आहे आता, अ, इस्त्री पण करायची गरज आहे, तर पिको फॉल प्रेस झालं तर मी उद्या नेसेन, नाही झालं तर बघू काय करायचं. आहेत आपल्याकडे भरपूर साड्या, त्यातल्याच नेसायच्या. हं? याची ना एक फायर टेस्ट असते, करून बघायची का?
तुकडा कट करून बघूया.
हा, छोटंसं कट करायचं आणि, अ, ते ना जाळाखाली पकडायचं आणि ते जाळाच्या खाली असं जर ज-, त्याची गोळी तयार झाली ना तर ओळखायचं की ते प्लास्टिक आहे, म्हणजेच ती डुप्लिकेट महेश्वरी आहे. आणि असा पूर्ण असा त्याचा हे झालं ना, राख ॲश तयार झाली ना, तर ओळखायचं की प्युअर महेश्वरी आहे. पण एकदा घालूया आणि नंतर बघू टेस्टिंग, है ना, लगेच जाळायला नको.
म्हटलं ना तुम्हाला की फेस्टिवल व्हाईब्स क्रिएट करायचे आहेत, तर ही अशा पद्धतीनं साडी नेसली आहे मी. आणि कॉटनच्या साड्या नेसून काम करणं खरंच खूप सोपं जातं. अगदी चापून चोपून अंगाबरोबर बसतात. आणि या साडीवरचं हे जे काही ब्लाऊज आहे ना कॉटनचं, मी माझ्या जो काही टेलर आहे आमचा इंद्रायणी नगरला सूरज, त्याच्याकडून स्टिच केलेला आहे. इतकं परफेक्ट स्टिच करतो ना तो ब्लाऊज, खूप आवडतात त्याने स्टिच केलेले ब्लाऊजसुद्धा मला. पण मध्येच मला स्लीवलेस ब्लाऊज हवे होते म्हणून मी ते सोच या नावाचे ब्रँडचे ते तीन ब्लाऊज ऑर्डर केले. ते सुद्धा मला खूप आवडलेत. हां, आहेत थोडेसे ते बोल्ड, पण ठीक आहेत.
पावणे दोन होत आहेत दुपारचे. साडेतीनचं टार्गेट आहे की साडेतीनला प्रितीश परत येतो ना, तोपर्यंत हे गरम गरम मोदक बनले पाहिजेत. आणि साडी नेसून दोन तास झालं त्यातच आहे मी, नटण्यात मुरडण्यातच. <laughs> म्हणजे झालं सगळं आवरून घेतलं तोपर्यंत कविता आली आणि कविताचं होईस तोपर्यंत मग आराम केला मी, थांबले आणि आत्ता हे करायला घेतीये. सारिकाशी पण जरा बोलले फोनवर. हे जे विकतचा हा जो नारळ आहे याचं जे आतलं खोबरं आहे आणि माझ्या आईनं दिलेल्या नारळांचं खोबरं काय फरक आहे माहितीये. गावचं खोबरं असं एकदम जाड जूड असतं आणि हे बघा किती पातळ आहे. नाही इथंही तसे नारळ असतील पण मला आता हा असा मिळालाय. त्याचे मोदक जास्त बनणार नाहीयेत, थोडेच बनणार आहेत. आणि चाळीस रुपयाचं एवढंच नारळ आहे. म्हणजे आईकडून आणलेले जे नारळ आहेत की नाही त्याचे काय झालं माहितीये का, गुंड तयार झाले, म्हणजे खोबरं तयार झालं असं प्रॉपर. त्यामुळं ओलं राहिलंच नाही ते. चला, I hope की आजचे मोदक मात्र चांगलेच होणार आहेत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
स्वयंपाकामध्ये मध्येच हे दाखवतीये कारण हे जस्ट रिसीव्ह झालं मला आत्ता. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार की याच कंपनीचे, कंपनी कोणती आहे, सॉफ्ट स्पून. हां, तर जेव्हा या नवीन घरी मी राहायला आले आम्ही, तर तेव्हा चार असे हे कपडे मी ऑर्डर केले होते. तीन वर्ष, लिटरली तीन वर्ष हे कपडे टिकले. आणि त्यानंतर आत्ता पुन्हा ऑर्डर करते हे सेम कलर. मध्ये मी एक दोन डीमार्टमधून आणले पण त्याची क्वालिटी नाही आहे चांगली, बिलकुल नाही. हे जे आहे कंपनी सॉफ्ट स्पून, वा वा वा, काही क्वालिटी आहे माहिती आहे. तीच ऑर्डर कार्ट म्हणजे ऑर्डर हिस्ट्रीमध्ये जाऊन आम्ही रिपीट केली आहे. हे बघा, ही एवढी साईज येते आणि हेच चार कलर होते पूर्वीचे पण. सगळ्यात महत्त्वाचं टूल आहे किचन जर का स्वच्छ ठेवायचं असेल तर. मला खूप आवडतो हा मायक्रोफायबर टॉवेल.
नारळ एकदम पातळ होता त्यामुळं खवलेलं खोबरं थोडंच होतं, म्हणून मग आज या एका वाटीचेच हे मोदक बनवतीये मी. ज्या वाटीनं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीनं पाणीही घेतलंय. आज अगदी मनापासून परफेक्ट काळजीपूर्वक करायचा प्रयत्न करते मी. थोडीशी साखर टाकली आज पाण्यामध्ये, पाहिलं तुम्ही तर सारणाला वर म्हणजे सारण तर गोड असतंच, पण उकडी उकडलासुद्धा चव यावी थोडीशी गोड अशी, म्हणून मी थोडीशी साखर टाकली. तसा एक मी व्हिडिओ पाहिला होता म्हणून. आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेते, काजू आणि बदाम चिरून त्या या साऱ्या सारणामध्ये टाकायला. आणि सारण तर काय आपलं नेहमीप्रमाणेच पॅनमध्ये थोडंसं तूप घ्यायचं, त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची आणि खसखसीनंतर लगेचच ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, गूळ वितळवून घ्यायचा प्रॉपर आणि मग त्यामध्ये खवलेलं खोबरं ॲड करायचं. मस्त सारण होतं, अगदी टेस्टी. त्याच पद्धतीने आपण तशाच त्याच्या वड्यासुद्धा बनवू शकतो खोबऱ्याच्या. आणि हे बघा, इथं हे अशा पद्धतीनं अगदी हात दुखेपर्यंत एक जीव करून घ्यायचं आहे हे, तरच तुमचे मोदक छान बनणार आहेत. हे कोण सांगते बघा, मी, कारण मी आज सांगू शकते तुम्हाला, माझी उकड खरंच एक नंबर बनली होती. तुम्ही बघाच पुढे आता किती छान असे मोदक बनलेले आहेत माझे. उकडीचे मोदक कोणाला नाही आवडत आणि आमच्यात तर जरा अतिप्रमाणातच आवडतात. मस्त तुपाची धार टाकून गरम गरम खायला, तर ते बनायला म्हणजेच आलेच पाहिजेत ना आपल्याला, न येऊन चालणार कसे. म्हणूनच माझं मन खूप बेचैन झालं होतं जेव्हापासून मला ते येत नव्हते. बघा म्हटलं ना मी तुम्हाला, ब-, किती इझिली छान असा हा गोळा बनतोय. खूप परफेक्ट उकड बनली आहे आज.
बाप्पाला ऊन लागत होतं म्हणून सावली करून ठेवली आहे. आणि आज मोदक जमणार आहेत. तुम्ही पाहिलं ना की जे काही काय बोलतो आपण, शीट, मी अशी मध्येच ब्लँक होते, उकड, तर उकड किती छान स्मूथ बनली आहे. आणि आहो बाहेर गेले होते, आले, दार उघडले उघडले त्यांना मस्त बासमतीचा सुगंध आला. याचाच अर्थ काटदरेपेक्षा भागीरथीचं पीठ हे खूप भारी आहे. आणि ते पीठ तुम्ही जेव्हा ओपन करताना पॅकेट तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की किती डिफरन्स आहे. काटदरेचं मी खूप वेळा वापरून पाहिलंय. तुम्हीही जर का तुम्हाला डिफरन्स जाणून घ्यायचा असेल तर दोन्ही अर्धा अर्धा के जीचे पॅकेट्स ऑर्डर करून बघा, म्हणजे आणून बघा आणि दोन्ही पॅकेट ओपन करून बघा. पिठाला सुगंध इतका छान आहे या भागीरथीच्या आणि बनलंय पण माझी, म्हणजे माझी उकड बनली आहे पण एकदम भारी. चला मग आता मी मस्त आरामात फतखल घालून बसते आणि निवांत मोदक करते. आज कसं एकदम छान रिलॅक्स वाटतंय मला. आणि म्हणजे पीठ ते जरी थंड झालं ना तरी त्याचे मोदक हे छान बनणारच आहेत. कारण उकड जर का तुमची परफेक्ट जमली ना तर ती गरम गरमच त्याचे मोदक बनायला पाहिजेत असं काही नाहीये. बघा चला, परफेक्ट मी एकवीस गोळे केलेले आहेत, बावीस आतल्या सारणाचे झालेले आहेत, पण माझा हा गणपती एक खाऊन टाकणार आहे. तर चला बनवायला स्टार्ट करूया. आज थोडं <laughs> आज थोडं सारण सारण चिकट होऊन बसलंय, म्हणजे घट्ट झालंय थोडंसं, सॉफ्टनेस राहिलेलं नाही त्याला.
पण
हे बघताय पारी, पारी खूप छान जमतीये. हसताय का तुम्ही त्यांनी सांगा मला पहिलं, हसलात का तेवढं सांगा मला. काय झालंय, अशी साडीत बसलीये म्हणून?
काय हम्म.
आ चांगलं नाही दिसत आहे?
चांगलं दिसतंय असं बसत जा असं माझं म्हणणं आहे.
असं बसत जासं म्हणणं आहे, रोज साडीतच बसत जासं.
हम्म.
हो तसं तुमचं बरंच किती छान झाले बघ ना हे, मस्त ना.
हम्म.
बस का पातळ ट्रान्सपरंट दिसायला लागलं.
हो.
बस का अजून पातळ करू?
बस. नाही नाही बस.
मी एक व्हिडिओ पाहिला होता उकडीच्या मोदकाचा, त्यामध्ये ना सारणामधून जेव्हा मोदक शिजतात ना, वाफवले जातात, त्यानंतर पाणी बाहेर येतं मोदकांमधून. तर तसं होऊ नये म्हणून सारण बनवताना ना त्यावरती थोडीशी तांदळाची पावडर म्हणजे पिठी जी आपण उकड बनवण्यासाठी वापरतो ती टाका असं सांगितलं होतं. म्हणून मी ना आज थोडीशी किंचितच टाकली होती, पण त्यामुळंच हे जे काही आतलं सारण आहे ते इतकं घट्ट झालं ना की हे बघा आता मला ते फोडून फोडून वापरावं लागतंय, पण काही हरकत नाही, उकड परफेक्ट जमायला हवी, बाकी हे आपण ॲडजस्ट करूच शकतो.
इथपर्यंत आलंय काम माझं. काय भारी पारी बनतात बघा. अजूनही बनवायची चालू आहे. किती गोळे शिल्लक आहेत एवढे, आणि हे सुकू नयेत म्हणून हे असे ठेवलेत. बाप्पा thank you, जमलेत बरं का आज मोदक. आणि इकडे बघा काय चालू आहे. काय करणार ना, ती माझी वाट बघत भाजी पडली होती, सुकून जाईल म्हणून आहोंनी घेतली आता ठेवायला. चार वाजतात, साडेतीनचं टार्गेट होतं. जमलेत आज परफेक्ट. मेन म्हणजे किती सॉफ्ट आहे.
जगवंदन गाये गणपती जगवंदन. शंकर सुवन भवानी नंदन शंकर सुवन.
जेव्हापासून घरामध्ये बाप्पा आलेत ना, हे वाले, म्हणजे ऑलरेडी माझ्या घरात बाप्पा आहेत, पण गणेशोत्सव आलाय तेव्हापासून प्रत्येक कामासाठी मी इथे ना बाप्पांच्या जवळ येऊन बसतीये. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की आम्ही ब्रेकफास्टला सुद्धा इथेच बसतो, जेवायलाही इथेच बसतो, आणि बाकी मी मोदक करायला पण मगाशी इथंच बसले होते. आता फुलांचा हार करते उद्यासाठी. आणि आज अगदी म्हणजे मी पहिल्यांदा बनवला होता ना त्यापेक्षा थोडी अजून मी इम्प्रूव्हमेंट केली हार बनवताना, आणि खूप सुंदर हार बनलाय बघा हा.
छान झालाय ना?
मस्त.
ही एक बाजू झाली आहे, आता ही दुसरी बाजू. आणि हे बघा, हे बऱ्याच जणींना माहिती असेल ना की कसा करायचा असतो हा हार. जॉईन नाही करायचा, तर ओवतानाच असं ओवायचं, गोंडा ओवून घ्यायचा, नंतर इकडून धागे वेगळे करायचे आणि मग ही बाजू केली, आता ही बाजू करून घ्यायची. आहे की नाही एकदम प्रोफेशनल काम?
एकदम काम चांगलं आहे, परफेक्ट.
एकदम प्रोफेशनल ना?
हो हो.
आता मला एक आयडिया सुचली. हे जे पाकळे आहेत ना, आयडिया म्हणजे हे सगळेजण करत असतील, याचा फक्त असा प्लेन आपल्या आंबाड्याच्या भोवती बांधायला छान होईल ना?
हम्म.
चला आरतीची तयारी करूया. Time management.
हो हो.
आहो भाजी निवडून देणार, मी भाकरी करणार, आणि जगातला सगळ्यात सुखी प्राणी हा बघा पाठून निघून गेला ना तो प्राणी.
माझ्या घरातल्या सगळ्यात सुखी प्राण्याला म्हणजेच प्रितीशला म्हटलं थोडंसं शूट कर रे, तर हे बघा ह कसं फिरवलंय त्याने कॅमेरा बघा, कुठून कुठून काय काय. हां म्हणे नाही तुझ्यापेक्षा भारी घेतोय मम्मी मी, कसा फिरवतोय बघा, एकदा माझ्याकडे, एकदा त्या भाकरीकडे, एकदा आहोंकडे, एकदा बाप्पाकडे, सारं कवर करतोय म्हणे मी बघा. चला मग भाजी भाकरी याच्याशिवाय सर नाही हो, काहीही असू द्या आमच्याकडे, आम्हाला भाजी भाकरी ही लागतेच. आणि उकडीचे मोदकही आपले रेडी आहेत.
कसलं आहे ना गडूळ पाणी,
हम्म.
बापरे किती दिवस झाला माती खाल्ली मग.
केवढी माती आहे. सोपी पाहिजे लसूण.
तांदूळजा, मेथी, शेपू आणि ओल्या कांद्याची पात या चार भाज्या आठवड्यामधून रिपिटेटिव्ह माझ्याकडे असतातच.
सगळं टाइम मॅनेजमेंट आज चुकलेलं आहे, निवांत रिलॅक्समध्ये गेलं आहे. कारणही तसंच होतं, आईशी बोलत बसले, बहिणीशी, कारण आईची तब्येत थोडी बरी नाही आहे. तर बघूया, मी दोन दिवसात गावी जायचा प्लॅन करते आणि त्याचमुळे जरा मूड खराब झाल्यासारखा झाला आणि सगळीच कामं बारगळली. तर आता भाजी भाकरी झाली आहे, मस्त आता आरती करून घेणार आहोत, देवाला छान मोदकाचा नैवेद्य दाखवणार. आता आई बरी आहे असा फोन आलेला, तर ठीक आहे चला let's hope की ती मी तिला भेटायला जाईस तोपर्यंत छान ठण ठणठणीत होणार आहे. आणि आईला कसं असं ठणठणीतच बघायची आपल्याला सवय लागलेली असते, आपण तिला ग्रँटेड धरलेलं असतं आणि त्याचमुळं ती आजारी आहे असं बघितलं आणि ऐकलं तरीही त्रास होतो. आणि हे तुम्ही रिलेट करू शकता माझ्याशी, हो की नाही? चला खालची आरती चालू झाली.
मला वाटलं की मोदकांसाठी केशर उरलेलंच नाहीये, संपलं की काय, पण नशिबाने आजच्या मोदकांपुरतं तरी केशर आहे. तर सगळ्या मोदकांना छानपैकी केशर लावून घेतलं.
खुश.
बाप्पापेक्षा नवरोबाच जास्त खुश. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पाच्या दर्शनासाठी खूप दूरवरून आमच्याकडे गेस्ट आलेले आहेत
खूप दूरवरून.
आणि ते सांगणार आहेत आपल्याला की कसे झालेले आहेत मोदक. ईशान कसे झाले?
तेच.
ते परवा तुमच्याकडे आम्ही खाल्ले तसे आहेत?
त्याच्यावर मस्त वडा.
मी जरा खरंच चांगले झाले.
छान झाले, छान झाले. खूप.
खूप कष्ट घेतले हो, आज अख्खा दिवस घालवला मी.
तूप मी बनवले बरं का.
काय बनवले?
हं?
तूप.
ते मला
हा, तेच बनवतात.
हो.
हा, ते माहिती आहे आम्हाला ते तू.
अरे ऐका ना, त्यांना सांगायची काय गरज नाही, त्यांना माहिती आहे. खाली डान्सचा कार्यक्रम चालू झालाय. सत्यनारायण पूजा पूजेचा प्रसाद घेऊन आले मी एका मैत्रिणीकडे. आता जेवण करायचं, हे बघा घ्यायचं चालू आहे आणि मग खाली कल्चरल प्रोग्राम बघायला जायचं. ही फुलं दिसतात, मस्त तुपाची धार टाकून दिली आहे आणि खूप सारं तूप टाकलंय, जे आहोंनी बनवलंय. कसा लागतोय मोदक?
एक नंबर आहे खरंच.
खरंच खरंच एक नंबर झालाय, एकदम यम्मी. चलो जेवण करून घेऊया आणि जरासं खाली जाऊया कार्यक्रम बघायला. फुलं,
तोड नाही, तोड नाही ह्या जेवणाला, खरंच तोड नाही.
भाजी, भाकरी, पण हे खायला सुद्धा एवढी गडबड झाली आहे ना की खालची गाणी ऐकायला येतात. आणि असंच असतं हा नवरात्री, गणपती, की घरातलं करायचं की खाली पळायचं. मी दोन वर्ष डान्स केला होता, पण नंतर नाही केलेला. म्हणजे लास्ट इयर पण नाही केला आणि या वर्षी तर काय माझी कंडिशनच नाही आहे. पण आता इतरांचा डान्स तर एन्जॉय करायला जाऊ शकतो ना आपण.
हम्म.
म्हणून भर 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 जेवायचं चालू आहे. <laughs> चला खाली गेलं तर दाखवेन, शूट करेन थोडंसं. आमच्या युट्यूबर लोकांचं एक दुःख आहे, आपण जेव्हा काही पार्टिसिपेट केलेलं नसतं किंवा असे काही कॉमन कार्यक्रम असतात आणि आपण गेलो, कॅमेरा चालू केला, शूट केलं, आपल्याला समोरून तर काय कोणी बोलत नाही, पण नंतर बोललं जातं की फक्त कॉन्टेंटसाठी येतात. म्हणून मी यावर्षी गेलेलेच नाहीये जास्त. म्हटलं आपण आपलं तब्येत सांभाळावी पहिली, जास्त ओढाताण करण्यात काही पॉईंट नाहीये. काय हो,
बरोबर.
गाइए गणपति जगवंदन.
कार्यक्रम अजून सुरूच आहे, पण मी आली आहे निघून, कारण रात्री झोप नाही, पुन्हा आज जर का नाही झोपले तर उद्या लवकर उठणार नाही आणि उद्या मला पुन्हा खूप लवकर उठायचंय आणि बरोबर पावणे आठला खाली जायचंय. अथर्व शीर्षाचं वाचन करायचंय उद्या आणि छान असतं, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.